हाय मित्रांनो, मी आले माझ्या घराच्या बाहेर. हे माझं घर आहे आणि हे घराच्या माझ्या वरच्या बाजूला बघा किती मोठी मोठी झाडं आहेत. अंधार केलाय पावसाळ्याने, आता पडेल वाटते पाऊस. काले काले ढग आलेत. किती सुंदर निसर्ग, मोठी मोठी झाडं आहेत. याला म्हणतात कोकण गाव. शुद्ध हवा, पावसाळ्यात रुजून आलेली रानभाजी खायची, चांगली तब्येत ठणठणीत राहते. मग उंच उंच झाडांच्या मधी हा मातीचा रस्ता, रस्त्याच्या शेजारी पर्या वाहतोय, माझ्या घराच्या शेजारीच पर्या वाहतोय. पर्याच्या बाजूला मस्त हिरवं हिरवं शेत आहे, हिरवंगार, किती सुंदर निसर्ग वाटतोय बघा. माझ्या पाठी पाठी हे मांजराचे पिल्ल सुद्धा आलेत. म्हणे म्हणे चला घरी. पर्याचं पाणी झुलझुल वाहतंय, किती आवाज येतोय पर्याच्या पाण्याचा. सुंदर शेत, सुंदर निसर्ग. सकाळी उठून असं निसर्ग पाहिलं ना आपण, मन अगदी प्रसन्न होतं. आवडलं ना तुम्हाला माझं गाव, माझं घर? लवकरच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी मोठे व्हिडिओसुद्धा टाकलेत, ते नक्की नक्की बघा. धन्यवाद. Bye bye.